હ બિલા ખાતી હતીય પ્રધાનમંત્રી નરેન્દ્ર મોદીજી અને અમિત કહી શાહ હોમ મિનિસ્ટર હું ખૂબ ખૂબ ધન્યવાદ દિવાળ હું કન્ટિન્યુઅસલી મુખ્યમંત્રી જાવી રેઝોલ્યુશન ગો વિધાનસભે પાસ જ બરોબર દોનુ ખાસદાર અને ડેલિગેશન કંટિન્યુઅસલી અમિત શાહ અને પ્રધાનમંત્રી હેબ્રો ફોલો કરતા आम्ही पळयता की टी जर खरं जर काम असं ते भारतीय जनता पार्टीच्या सरकारन केलं आमचे आदले प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी यांच्या कार्यकाळात त्यांना एस टी शेटस मेळा आणि आदले मुख्यमंत्री मनोरभाई कार्यकाळात त्यांना ट्रायबल मिनिस्ट्री मेळून तसंच सगळ्य स्किमी दिवचे काम हे मनोहरभाईच्या कार्यकाळात झाले दोन हजार एकोणीसातल्या त्यांना ट्रायबलाक सगळ्या स्किमीच्या सहित फॉरेस्ट राईट एक्ट दिवप काम हे माझ्या कार्यकाळात झाले हे माझ्या खाती गर्वांची गजाल असा गेली स वर्षा कंटिन्युअसली विषयावर लावून धरलं फाटल्या दोन फावटी लोकसभेत हे बिल आले पण काँग्रेसीन त्याला विरोध करण्याचे काम केले कर काँग्रेसीन पास जाऊ ना पण आज लोकसभेत पास केले आणि आता ह्याच्या पुढे राज्यसभेत पास झाल्यापर्यंत काही जर एसपी लोकां खातीर जे रिझर्वेशन जी पॉलिटिकल रिजर्वेशन जी लास्ट डिमांड उरलेली ती पास जातली आणि म्हाका दिसता खऱ्या अर्थान जर पळयत जाल्यार एसपीच हन्ड्रेड पर्सेंट मागणं ही फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीच्या सरकारन पास आसा त्या विशीं सगळ्या म्हज्या ट्रायबल भाव आनी भहिणींचे अभिनंदन करता आनी खऱ्या अर्थान आज तुमचो हंड्रेड पर्सेंट मागण पुणे झाल्याच्या बद्दल हांव आमचे केंद्रीय नेतृत्व बी हांव खूब खूब ह्यांकवाद देत आनी परत हांव म्हाका म्हणटा आसतना खूब बरें दिसतलें की हय डीएनए जो आता भारतीय जनता पार्टीचा एसटी डीएनए असा ट्रायबल डीएनए हे म्हणता असताना गर्व जाता आम्ही खाण्याचे के अन्याय करू न हे सांगता असताना कोर्स भोगता कारण शंभर टक्के न्याय दिवस जर काम केलं असत जर भारतीय जनता पार्टीच्या सरकारन केला हे सांगता असताना परत एकदा गर्व फील झाला थँक्यू It depends upon the uh, and the, of the, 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 of the, of the It depends upon the election commission.